नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आज आपण कडधान्यांपासून पौष्टिक असं सलाद बनवतोय आणि त्यापासून आपण मसाला पापड कसा बनवायचा ते सुद्धा बघू. त्यासाठी इथे हे मोड आलेले मटकी आणि मूग घेतलेले आहे. आता पत्ताकोबी, फुलकोबी, टोमॅटो, कांदा, गाजर आणि मोड आलेले आपले वाटाणे आहेत, हे थोडे मी परतून घेतलेले आहे आणि हिरवी मिरची थोडी घेतलेली आहे. आता आपली मेथी आणि कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेऊ. यामध्ये आपण तेलाचा तडका अजिबात दिलेला नाही, त्यामुळे हे असं पौष्टिक सलाद आपण वजन कमी करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. तर यामध्ये आपण थोडी धना पावडर आणि चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडा लिंबाचा रस, यामुळे आपलं एकदम टेस्टी असं सलाद बनून तयार होईल. यामधील सर्व भाज्या आपल्या आवडीनुसार घेऊ शकता आपण, ज्या आवडतील त्याच घ्यायच्या. नुसतं कडधान्याचा जरी सलाद बनवला तरीसुद्धा चालतो. आता यामध्ये धना पावडर आणि चाट मसाला आणि थोडं मीठ आणि छान चटपटीत होण्यासाठी आपला लिंबाचा रस घातलेला आहे थोडासा. आता सर्व साहित्य आपण एकत्र करून घेऊ. आता इथे पापड भाजून घेतलेला आहे, त्यावर आपण बारीक कापून घेतलेला टोमॅटो, कांदा, थोडंसं लाल मिरची पावडर, धना पावडर आणि चाट मसाला, थोडी कोथिंबीर. मीठ टाकायची गरज नाही कारण आपला पापडच खारट असतो. वरून सलाद आपल्या आवडीप्रमाणे घाला, कमी जास्त आपण करू शकतो. आता वरून भरपूर असे कोथिंबीर आणि बारीक शेव घालून आपला मसाला पापड आपण सर्व करून घेऊ. अशा प्रकारे आपल्या ह्या दोन रेसिपीज तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझ्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तसेच माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार.